अ, काल लातूरमध्ये जो काही प्रकार घडला, अ, निवेदन द्यायला गेलेल्या का- छावाच्या कार्यकर्त्याला नंतर बेदम मारहाण झाली, एकूणच कशा पद्धतीने बघता या सगळ्या घटनेकडे?
सभागृहामध्ये एका दुरीचा ऑनलाईन डाव रंगलेला होता रम्मीचा, आणि हे खेळणारे कोण तर कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे, जे ज्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न सभागृहात मांडणं अपेक्षित आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती गांभीर्यानं बोलणं अपेक्षित आहे, हे सगळं न करता ते रंगलेले होते रम्मीच्या डावामध्ये. खऱ्या अर्थानं आता याच्याकडे एका अँगलनी असं बघावं लागेल की विधानसभेपूर्वी आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी अशी घोषणा केली होती की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू, पण ही कर्जमाफी कुठेही होताना दिसली नाही. आणि एकीकडे अजितदादा पवार सांगतात की महाराष्ट्र हा आर्थिक तोट्यामध्ये आहे, आता महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, तर मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांनीच माणिकराव कोकाटे यांना हा रम्मीचा गेम खेळायला तर सांगितलं नसेल का, तर त्याच्यातून काहीतरी निधी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कुठेतरी थोड्या प्रमाणात होईल, असं कुठेतरी चित्र माणिकराव कोकाटे यांनी काल निर्माण केलं. खऱ्या अर्थानं आता या गोष्टीकडे आम्ही थोडं सकारात्मक दृष्टीने बघतोय की यासाठी तुम्ही गेम खेळलात का रम्मीचा, हा प्रश्न आम्हाला आहे. आणि राहिला प्रश्न छावा संघटनेचे विजय घाडगे यांना झालेली मारहाण, या सगळ्या प्रकारावरती छावा संघटनेचा जो एक शेतकरी पुत्र आहे त्याची एक संविधानिक आणि साधी मागणी होती की अशा कृषी मंत्र्याला तातडीने हटवा, असा कृषी मंत्री हा महाराष्ट्राचीही बदनामी करतोय, पक्षाचीही बदनामी करतोय, प्रतिमा मलिन करत आहे, तर तुम्ही ह्याचं निलंबन करा, अशा पद्धतीने एक निवेदन खरं तर छावा संघटनेनं काल दिलं होतं आणि शांतपणे आणि संविधानिक पद्धतीने त्यांनी त्यांची मागणी मांडलेली होती. असं असताना त्यांच्यावरती मारहाण करण्यात आली, त्यांच्यावरती गुंडागर्दी करण्यात आली आणि हे सगळं होत असताना अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हेही तिथेच होते. त्यांनी खरं तर या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणं अपेक्षित होतं, असं कुठेही घडलं नाही. वर जो अजित पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता आहे, जो प्रवक्ता तोंडाने पक्षाची भूमिका मांडतो, तो आता हात चालवायला लागलेला आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अजितदादा खूप स्पष्ट वक्ते आहेत, अत्यंत कडक स्वभावाचे आहेत. असं असताना त्यांच्या या कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं हे कृत्य होणं हे निषेधार्थ आहे, चुकीचं आहे. अजितदादांची जी शिकवण आहे त्या शिकवणीच्या बरोबर उलट त्यांचे पदाधिकारी करत आहेत. खरं बघायला गेलं तर महायुतीच्या काळामध्येच गुंडागर्दी वाढलेली आहे, हाणामारीचे प्रकार वाढलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच गोपीचंद पडळकर सारखा आमदार जो एक मंगळसूत्र चोर म्हणून ठरलेला होता, ज्याच्या हातात काही काळांपूर्वी बेड्या होत्या, अशा माणसाला देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये घातलं आणि त्याला आमदार केलं. आणि तोच आमदार सभागृहाच्या पायऱ्यांवरती स्वतःच्या कार्यकर्त्यांना सांगतो की जाऊन तुम्ही त्या देशमुखांना ठोका.
अरे हे चाललंय काय? म्हणजे कुठेही लोकशाही शिल्लक नाहीये, गुंडागर्दी आणि हुकुमशाहीकडे हा महाराष्ट्र चाललेला आहे. सगळं पाहता हा महाराष्ट्राचा बिहार होतोय ना. तर आपण बिहारला नावं ठेवत होतो की बिहार काय आहे, आता बिहारची लोक महाराष्ट्राला नावं ठेवत असतील की अरे हा महाराष्ट्र काय आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि असे असंख्य प्रकार आता वारंवार होत आहेत. आणि मराठा संघटना असतील किंवा मराठा नेते असतील यांच्यावरती हल्ले जास्त प्रमाण होत आहेत. काही दिवसांपूर्वी अक्कलकोटमध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती विषारी वंगणाचं तेल अंगावर ओतलं, कदाचित त्याच्यात प्रवीणदादा यांचा जीव सुद्धा गेला असता. मग याला जबाबदार कोण? देवेंद्र फडणवीस. या माध्यमातनं आमची मागणी आहे तुमच्याकडे की नक्की तुम्ही त्या खुर्चीवर बसून करताय काय? आम्हाला जो अपेक्षित महाराष्ट्र आहे, जो सुरक्षित महाराष्ट्र आहे तो आहे कुठे? इथे महिला सुरक्षित नाहीत, इथं विद्यार्थी सुरक्षित नाहीत, इथं कायदा सुव्यवस्था नाही, मग नेमका महाराष्ट्रात चाललंय काय? हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना आहे. तोडाफोडा आणि राज्य करा आता बास करा, आता कुठंतरी महाराष्ट्राकडे लक्ष द्या. एक तर महाराष्ट्रातले सगळेच उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळव पळवलेले आहेत, कारण तुम्ही खरं तर गुजरातचे मांडलिक आहात. त्याच्यामुळे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारीमुळे गुंडागर्दी वाढलेली आहे. गुन्हेगार खुले आम रस्त्यावरती मारामाऱ्या करतात, खून पाडतात. या सगळ्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच आहे आणि त्यांनी ती स्वीकारली पाहिजे. माणिकराव कोकाटे यांचा तर पहिल्यांदा राजीनामा घेतला पाहिजे, कारण कृषी मंत्री या नात्यानं त्यांना त्यांच्या जबाबदारीचं बिलकुल भान नाहीये. जो कृषी कृषी मंत्री म्हणतो की ओसाडगावची पाटीलकी म्हणजे कृषी मंत्री पद आहे, ही काय भाषा आहे? मग अशी पाटीलकी त्यांनी सोडलेलीच बरी. जर शेतकऱ्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नसेल तर तुम्ही तुमची खुर्ची खाली करा, अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो आणि घडलेल्या संपूर्ण घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आता हा पत्त्यांचा डाव ऑनलाईन सभागृहात रंगला होता, आम्ही खरे पत्ते दाखवायला आणलेत की आता कोकाटे तुम्ही राजीनामा द्या आणि निवांत पत्ते कुटा, आमची काहीच अडचण नाहीये, पण महाराष्ट्र हा सुरक्षित राहिला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि त्यांची कर्जमाफी सुद्धा झाली पाहिजे. यासाठी तुम्ही बोलला पाहिजे, ना तर पत्ते खेळण्यासाठी तुम्ही तिथे सभागृहात बसलं पाहिजे.